T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
विधानसभेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले असून आता राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आला असून पुणे जिल्ह्यातील राजकारणाला कलाटणी मिळत असल्याचे चित्र सध्या बघायला मिळत आहे. यातच शरदचंद्र पवार पक्षाकडून संभाव्य उमेदवाराची यादी नुकतीच सोशल मीडियात प्रसिद्ध झाली असून त्यात पुरंदर तालुक्यातून माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांना उमेदवारी मिळण्याचे संकेत दिले गेले आहेत. गेल्या विधानसभा निवडणुकीत देखील संभाजीराव झेंडे यांना उमेदवारी मिळणार असे जवळपास फायनल झाले होते, परंतु आघाडीतून ही जागा काँग्रेस पक्षाला गेल्याने त्यांना थांबावे लागले. परंतु आता खुद्द शरदचंद्र पवार संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील विधानसभेच्या प्रत्येक जागेवर अभ्यास करून उमेदवार निवडत आहेत. त्यातच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून संभाव्य उमेदवार कोण कोण असतील याची प्राथमिक माहितीनुसार पुरंदर तालुक्याच्या नावापुढे संभाजीराव झेंडे यांचे नाव असल्याने येणाऱ्या विधानसभेची उमेदवारी संभाजीराव झेंडे यांना मिळण्याचे संकेत मिळत आहेत. या यादीनुसार आज संभाजीराव झेंडे यांच्या समर्थक कार्यकर्ते यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण पुरंदर व हवेली तालुक्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून संभाजीराव झेंडे यांनाच उमेदवारी फायनल अशा फलकांची जाहिरात केली आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत मी थांबलो पण आता निवडणूक लढविणारच असा मजकूर लिहून त्या शेजारी माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांचा फोटो लावून ते देखील दिवसभर सोशल मीडियात प्रचंड व्हायरल होत होते. यातून ही जागा आघाडीत कोणत्या पक्षाला सुटणार यावर पुढील बरीच गणिते अवलंबून आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.